आजना व्हिडिओ जेला मेहंदी शिकानी पण त्याला मेहंदीना कोन कशा धराना तीच नाही माहिती व, तर आजना व्हिडिओ तेसनी करता व. हाव मा पेन व आणि हाव कोन व. पेन बटाच साला धरता ये. जशा तुम्ही पेन धरता सेम तीच पद्धत वाय मेहंदीना कोन बी धराना व. मेहंदीना कोन धराना काहीच कठीण नाही व. जशा तुम्ही पेन धरता तशीच पद्धत वाय मेहंदीना कोन धराना व. फक्त फरक एवढाच व की हाव अंगठा व, हाव अंगठा करी जर जरासा मेहंदीना कोनवर जोर दिदा तर मेहंदी कोन मनी मेहंदी बाहेर पडीन. हे देखा, हवा अंगठा वाय मै कोनवर जरा जोर दिदन्याव की लगेच कोन मनी मेहंदी बाहेर पडणी. आणि ह्या दोन बोटासामा मै मेहंदीना कोन धरेल होत्या. दुसरी पद्धत आहे अशी व, ह्या दुसरला दोन बोटासामा मै मेहंदीना कोन धरण्या. आता हाई दुसरी पद्धत व, मै हाई दुसरी पद्धत वापरू. तुम्हाला जशा मेहंदीना कोन धराना सोयीस्कर पडवा तुम्ही तशा मेहंदीना कोन धरू शकतास.